नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये आता 1500 रुपये येणार आहेत आणि हे 1500 रुपये कधी येणार या संदर्भात सुद्धा आपण तारीख डिक्लेअर केलेली आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवरती त्या संदर्भात अतिशय चांगली एक व्हिडिओ दिलेली आहे, ती सर्वांनी बघून घ्यायची आहे. त्याचबरोबर एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा हा सर्व लाभार्थ्यांसाठी अतिशय त्रासदायक ठरलेला आहे. महाराष्ट्रामध्ये यापूर्वी बीम्स प्रणालीच्या माध्यमातून लाभार्थ्यांचे हे पैसे त्यांच्या खात्यात जमा होत होते, परंतु मित्रांनो, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये महाराष्ट्र शासनाने एक नवीन सिस्टम, एक नवीन डोकेदुखी लाभार्थ्यांच्या माथी पाडली, ती म्हणजे DBT. जर राज्य सरकारला जर DBT चालू करायची होती तर ती DBT यशस्वीपणे कशा पद्धतीने होणार यासाठी राज्य सरकारने एक सिस्टम तयार करायला पाहिजे होता. मात्र त्या ठिकाणी सरकार फेल झालेलं आहे, नापास झालेला आहे असं म्हणायला काय हरकत नाही. कारण मित्रांनो, एक 50 ते 60% लाभार्थी जर एखाद्या योजनेपासून या DBTच्या माध्यमातून जर बाद होत असतील, बाहेर राहत असतील, तर ते DBT अतिशय घातक आहे, चुकीचं आहे. परंतु तरीसुद्धा सरकार मात्र त्याच्याकडे दुर्लक्ष करते. कारण मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक समजावून सांगतो, जेवढे लाभार्थी एखाद्या कारणामुळे बाद होतील किंवा लाभार्थी वंचित राहतील तेवढा पैसा हा सरकारकडे राहतो आणि तो पैसा वेगळ्या ठिकाणी वापरला जातो. यामुळे हे सर्व काही गोष्टी सुरू आहे. कारण मित्रांनो, माझं एक सरकारला एक विनंती असणार आहे की बाबा, तुम्ही एखादी प्रोसेसिंग सुरू करताय, एखादी व्यवस्था मांडताय, तर त्या व्यवस्थेच्या माध्यमातून एखाद्याचं नुकसान होतंय का किंवा फायदा होतोय का याचा विचार करायला पाहिजे. जर माझा लाभार्थी 50% जर लाभार्थी जर या योजनेपासून बाद होतोय, वंचित होतोय, तर मात्र हा सिस्टम अतिशय चुकीचा आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं होतं की बाबा जर DBT चालू केली तर एक सुरक्षितता निर्माण होणार आहे, जे चुकीच्या पद्धतीने जे लोक लाभ घेतात त्यांना या ठिकाणी आळा बसणार आहे. माझं या ठिकाणी सरकारला एक सांगणं आहे की या अगोदर वर्षानुवर्ष बीम्स प्रणालीच्या माध्यमातून लाभार्थ्याच्या खात्यात पैसे येत होते, तर वर्षातून एकदा तुम्ही हयातीचा दाखला, उत्पन्न दाखला किंवा आधार कार्ड, बँकेचं पासबुक हे त्यांच्याकडून घेताच. मग आता DBT ज्यांच्या झालेले आहेत, बघा मी काय म्हणतो, ज्यांच्या DBT झालेले आहेत मग त्यांच्याकडून हे कागदपत्र का मागवताय? तुम्हाला तर सगळं सिस्टम एका ठिकाणी आला पाहिजे. समजा आधार कार्ड, बँकेचं पासबुक एकमेकांना लिंक आहे, आधार कार्डवरती काही ॲक्टिव्हिटी झाली नाही किंवा बँकेमध्ये ट्रान्झॅक्शन झालं नाही, तर तुम्ही DBT असो किंवा नसो तुम्ही पैसे बंद करू शकता. मग तुम्हाला ज्या लोकांची DBT झालेली आहे तरीसुद्धा तुम्हाला कागदपत्र का लागतात, का तुम्हाला 30 जून ही तारीख द्यावी लागते? हे सब चुकीचं आहे, लक्षात ठेवा. एक वेगळ्या पद्धतीने कुठेतरी ही लाभार्थ्यांची चुकीच्या पद्धतीने वागणूक देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जात आहे आणि हा कुठेतरी थांबला पाहिजे, यासाठी सर्वांनी आवाज उठवला पाहिजे. एका बाजूला बाकीच्या योजनांना चांगले दिवस येत आहेत आणि आमच्या लाभार्थ्यांच्या संदर्भात तुम्ही अशा पद्धतीने निर्णय घेऊन या लाभार्थ्यांना या योजनेपासून, या 1500 रुपयापासून तुम्ही वंचित करत आहात.
तर हे साफ चुकीचं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा मी तुमच्याशी क्लिअर करतोय की जर समजा लाभार्थ्यांची DBT active आहे तरीसुद्धा लाभार्थ्यांना पैसे येत नाहीत. महाराष्ट्र शासनाने ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये एक शासन निर्णय जाहीर केला आणि त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून त्यांनी DBT active करा तरच पैसे येणार, अन्यथा पैसे येणार नाही असं सांगितलं. पण माझ्या लाभार्थ्यांनी ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी जसं जमेल तसं त्यांनी DBT active केली, मग तरीसुद्धा त्यांचे पैसे का येत नाहीत? याला जबाबदार कोण सांगा? जर सरकारला DBT हवी होती, माझ्या लाभार्थ्यांना DBT नको आहे आणि नव्हती, पण सरकारला जर DBT हवी आहे तर सरकारने त्या लाभार्थ्यांच्या DBT active झाल्यानंतर पैसे देण्याची जबाबदारी कोणती? मग सरकार आम्हाला या ठिकाणी फसवतोय का, असा लाभार्थ्यांच्या माध्यमातून प्रश्न निर्माण होत आहेत. आपण या मागच्या व्हिडिओमध्ये एक सांगितलं होतं की जर समजा तुम्ही 16 प्रकारच्या चुका जर तुमच्याकडून झाल्या असतील तरीसुद्धा तुम्हाला हे पैसे येणार नाहीत. अनेक लाभार्थ्यांची DBT clear आहे तरीसुद्धा पैसे येत नाहीत. तर जर आणि तरच्या गोष्टी आपण या ठिकाणी सांगतोय, DBT active आहे मग पैसे येतीलच असं झालेलं नाहीये, नाही होत. आता जर आणि तर शक्यता अशक्यता अशा सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून मी DBTच्या संदर्भात आत्तापर्यंत व्हिडिओ बनवत आहेत. कारण मित्रांनो, मी असं म्हणू शकत नाही का बाबा DBT active करा पैसे तुम्हाला लगेच येतील, नाही सांगू शकत, कारण नाही येत पैसे. पण मात्र या सर्व गोष्टी आपण जर आणि तरच्या भाषेमध्ये विचार करत असताना जर समजा तुमची DBT active आहे पण तरीसुद्धा तुम्हाला पैसे येत नाहीत, तर या संदर्भात एक मी महत्त्वाचा थोडासा अभ्यास करून स्टडी करून एक पॉईंट काढलेला आहे आणि तो पॉईंट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने ही व्हिडिओ बनवलेली आहे. तुम्हाला त्याच्यामध्ये शोधायचं आहे, लक्षात ठेवा. मी हे सांगणार नाही की बाबा तुमचं असं आहे म्हणून तुमचं तसं झालं असेल, नाही, मला अशा थापा मारायच्या नाही आहेत. पण तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्ही शोधू शकता ज्या लोकांची DBT active आहे, DBT link केलेली आहे पण तरीसुद्धा पैसे येत नाहीत, मग त्यांनी काय केलं पाहिजे? मी जी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे त्या संदर्भात तुमचं काही घडलंय का, होत आहे का, जर असेल तर ते बदला, ते चेंज करा. कारण मित्रांनो, आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये हे पैसे हवे आहेत, यासाठी जे काही करायला लागेल ते करणं गरजेचं आहे. कारण ते जर केलं नाही तर आपल्याला पैसे येणार नाही. DBT active असून सुद्धा पैसे येत नाही किंवा DBT हाय हे जे भूत या ठिकाणी आणलंय ते का आणलंय हे व्हिडिओच्या सुरुवातीला मी सांगितलंय, आता त्याच्यावर जास्त मी बोलत नाही. पण तरीसुद्धा सरकारच्या माध्यमातून हे DBT जे आणलंय ते जो आपण बोलतो ना, एक नदी आहे आणि त्या नदी मला पार काढून जायचंय, पार करून जायचंय असा आपण विचार करायचा आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला नदी त्या त्या किनाऱ्याला जायचं आहे. त्यामुळे शक्यतो आपण जे जो काही पर्याय आपल्या डोळ्यासमोर येईल तो पूर्ण करून आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचं आहे. या अनुषंगाने महत्त्वाची माहिती तुम्हाला त्या ठिकाणी देतोय, आपण स्क्रीनवरती जाऊया. तर मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाचा चार्ट तुमच्या डोळ्यासमोर दिसत असेल तर या ठिकाणी मी सांगितले बघा, DBT link असेल तरीसुद्धा पैसे येत नाहीत, याचं कारण मी या ठिकाणी शोधून काढलेले आहेत. तर या ठिकाणी 1 नंबर, 2, 3, 4 आणि 5 ही 5 कारणांमुळे सुद्धा तुमचे पैसे येऊ शकत नाही. या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे NPCI मॅपरमध्ये खाते लिंक नसणं, NPCIमध्ये खाते लिंक नसणं म्हणजेच काय, तर ते NPCIमध्ये मॅपर हा नेमका प्रकार काय आहे तर ते या ठिकाणी मी समजून सांगतोय. तुमचं जर आधार त्या ठिकाणी लिंक नसेल तर त्या ठिकाणी फक्त आधार बँकेत लिंक असून चालत नाही. बघा, म्हणजे तुमच्या आधार कार्डला बँक लिंक आहे नाही तरीसुद्धा पैसे येणार नाही. मग आपल्याला काय वाटतंय की बाबा आधार कार्डला बँक लिंक आहे, बँकेमध्ये आम्ही आधार कार्ड दिला आहे किंवा आधार कार्ड अकाउंट खोलताना आम्ही आधार कार्ड दिला आहे, त्यामुळे आम्हाला, तुम्हाला काय वाटतं की बाबा बँकेमध्ये अकाउंट खोलताना मी आधार कार्ड दिला आहे म्हणजे आपलं लिंक आहे, असं नाही. लक्षात ठेवा, NPCIमध्ये मॅप असणं आवश्यक आहे. लक्षात ठेवा, मॅपिंग तुमचं होणं खूप गरजेचं आहे. मॅपिंग म्हणजे काय, तर या ठिकाणी तुम्हाला तुमचं आधार कार्ड बँकेशी लिंक करत असताना तुमचं जो NPCI आहे हे नवीन राज्य सरकारने नाही तर केंद्र सरकारने एक पोर्टल उभं केलं आहे, DBT portal. तर त्या सिस्टममध्ये आपण ॲड झालो पाहिजे, त्याला काय बोलतात, NPCI mapper. मग लक्षात ठेवा, तुमच्या आधार कार्डला बँक लिंक असो किंवा नसो, NPCIला लिंक असणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर अयोग्य खाते निवडणे. अयोग्य खाते निवडणं म्हणजे काय, जर तुमच्या एकापेक्षा जास्त बँक खाते असेल तर चुकीचं इनॲक्टिव्ह खाते NPCIमध्ये मॅप झाला असेल, म्हणजे तुमच्याकडे अकाउंट नंबर आहे, 2-4 बँकेचे अकाउंट आहेत, पण जे अकाउंट बंद आहे, इनॲक्टिव्ह आहे आणि तेच तुम्ही लिंक केलं आहे, त्यामुळे सुद्धा तुमचे पैसे येत नाही, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचा अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे योजनेत पात्रताचे जे निकष असतात ते पूर्ण न करणे. या ठिकाणी उत्पन्नाची मर्यादा काही असते, लाभार्थ्यांच्या यादीतच नाव नाही आहे किंवा दस्तऐवज अपूर्ण असणे, म्हणजे तुमच्या कागदपत्रांची पूर्तता न करणे, यादीमधून तुमचं नाव कमी करणं, म्हणजे एखाद्या जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये एखादा व्यक्ती जेव्हा राहायला जातो किंवा लग्न होऊन एखादी मुलगी जाते त्यावेळेस त्या त्या तहसीलच्या पोर्टलमध्ये किंवा तहसील कार्यालयामध्ये त्यांचं नाव नसतं, यादीत नाव नसतं, तरीसुद्धा तुम्हाला पैसे मिळत नाही. त्यानंतर eKYC पूर्ण न झालेली चुकीची माहिती, म्हणजे आधार, नाव, जन्मतारीख, खाते क्रमांक याचे जे डिटेल्स असतात हे मिसमॅच असतील, म्हणजे वेगवेगळं, म्हणजे आधार कार्डवरती नाव वेगळं असेल, त्याची जन्मतारीख वेगळी असेल, खात्यावरती जे पासबुक असतं त्याच्यावरती वेगळं असेल, तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्हाला हे पैसे येत नाही. त्यानंतर बँक खाते इनॲक्टिव्ह, बंद, जुने खाते NPCIमध्ये लिंक असलेले पैसे ट्रान्सफर होत नाही. बघा, म्हणजे अतिशय महत्त्वाच्या बाबी या ठिकाणी समजावून सांगतोय की तुमचं NPCIला मॅप नसणं हा महत्त्वाचा मुद्दा. त्याचनंतर चुकीचं अकाउंट तुम्ही आधार कार्डला लिंक केलं असेल किंवा तुम्ही योजनेसंदर्भात अपात्र ठरला असाल, का ठरला असाल तर तेही सांगितलंय, किंवा तुमची eKYC जी असते ही KYC पूर्ण झालेली नसते.
किंवा खाते जे आहे तुमचं ते खाते बंद असेल, अशा या महत्त्वाच्या बाबींमुळे सुद्धा तुमचं DBT link असून सुद्धा तुम्हाला पैसे येत नाही. अशा पद्धतीने आधार कार्डला बँक आणि बँकेला आधार लिंक करणं म्हणजे DBT नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने DBT active असून सुद्धा तरी सुद्धा लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे येत नाहीत. याचं महत्त्वाची काही कारणं आहेत, ती म्हणजे तुमचं जे अकाउंट तुम्ही लिंक केलं आहे तर ते लिंक असून काही फायदा नाही आहे, तर ते अकाउंट चालूसुद्धा पाहिजे. त्याचबरोबर तुमची KYC पूर्ण पाहिजे, त्याच्यामध्ये तुमचं जन्माची तारीख असेल, तुमचं नाव असेल, वडिलांचं, मेल फिमेल या सगळ्या गोष्टी प्रॉपर पाहिजे. त्याचबरोबर तुमच्या अकाउंटला काही ट्रान्झॅक्शन झालेलं पाहिजे. अशा बारीक बारीक गोष्टी मी तुम्हाला ज्या समजावून सांगितल्यात त्याचा विचार करून तुम्ही या गोष्टी केल्या पाहिजे. आत्तापर्यंत ज्या बाकीच्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही सर्व पूर्ण केलेल्या आहेत. त्या व्हिडिओमध्ये हा जो पॉईंट हा राहिला होता आणि मला थोडासा विचार करता करता हा सुद्धा पॉईंट या ठिकाणी तुमच्याशी पूर्णपणे क्लिअर करावा, कारण माझा लाभार्थी नदीच्या त्या साईडला कोणत्याही शर्तीने अटीशिवाय गेला पाहिजे असं मी प्रयत्न करतोय आणि त्यासाठी ज्या ज्या गोष्टी येतील त्या तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करणार आहे. याचा अर्थ असा नका घेऊ की बाबा सर नवीनच काहीतरी नेहमी नेहमी काहीतरी आणतात आणि सांगतात आणि आम्हाला करायला लावतात. एक लक्षात ठेवा, मला तुम्हाला सगळ्यांना घेऊन तिथपर्यंत पोहोचायचं आहे, कारण आयुष्यभर या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. आणि मुळात सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा की येणारं जे वाढीव अनुदान आहे त्या वाढीव अनुदानासाठी आपण पात्र ठरलो पाहिजे, नाहीतर काही फायदा नाही एवढं आपण करून सुद्धा. हे 1500 रुपये मध्ये अडकून बसायचं नाही. समजा आता 1500 रुपये मिळतात आणि जर नवीन काही जे वाढीव अनुदानासाठी राज्य सरकार नवीन काही गोष्टी जर आणल्या आणि मी जर तुमच्यापर्यंत पोहोचवलं नाही तर हे DBT सारखं जे भूत आहे ते आपल्या डोक्यावर नेहमी बसणार आहे, तर ते बसू नये यासाठी माझा प्रयत्न असणार आहे. अशा पद्धतीने ज्या लोकांची DBT active आहे तरीसुद्धा पैसे येत नाही, पैसे न येण्याची हे सुद्धा काही कारण आहेत का हे या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.